तर पुन्हा एकदा KOKANKAR KAMLESH VLOGS या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आम्ही जयंतीची तयारी फायनली करतोय. बुद्ध जयंती 23 तारखेला आहे, पण आमच्याकडे 22-23 असे 2 दिवस नियोजन केलेलं आहे जयंतीचं. तर आज आम्ही रात्रीपासून जयंतीची तयारी करतोय. मित्रांनो, तुम्हाला जयंतीची तयारी कशा प्रकारे आहे ते आमच्या व्हिडिओमधून तुम्हाला दिसेलच. चला आता जयंतीच्या तयारीला आपण लागूया.
हा, काय नाही.
फटाफट वेळेत करायचं आपल्याला, उगाच गोंधळ करून जमणार नाही. सर, हो सर, इथे या थोडस. खेलवत असताव ना, खेलवत.
अरे ही
खेलीमेलीच्या वातावरणात
कुठे गेला?
चले घमेलांचा.
उद्या होणार आहे, परवाचं सांगतो.
मिरवणुकीला काय बँजो पार्टी आहे तुमची?
हा, बँजो पार्टी नियोजन आहे ना, बँजो पार्टी.
नाही, नक्की सांगा तसं.
अरे कन्फर्म केलं त्याने, आणखी काय झालं?
कन्फर्म.
हा. बरं ते कशावर देणार?
कीबोर्डिस्ट इथे आहेतच.
ते बॅनर कसं
गाणी
अरे बँड कुणाचा आहे?
आणि दोघं जण हातात धरतील.
हातात धरायचं.
हा. दोघांना हातातच धरावं लागेल.
तर तुम्हाला देखील वाजवावं लागणारच आहे. खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपल्याला सगळे कार्यक्रम पार पाडायचे.
बेसवर.
हा हा, बेसवर काडी पेलवा. काय?
ते कसं करूया?
हात गाडी भेटेल काय?
हातगाडी कुठे?
हात गाडी कशासाठी?
हातगाडी कशाला?
ते मिरवणुकीचा
ते मुंबईमध्ये चालतात, इथं कुठे?
हा हा हा, ते मिरवणूक काढणार तर तुम्हाला फोटो फ्रेम घेऊनच जावं, म्हणजे मिरवणुकीला लागणारच ना, की नुसतं आपण
इथं असं लटकवलं का?
पण ते कशावरती ठेवणार ते?
नाचायचं? हा, ते पण बरोबर.
अरे त्याच्यासाठी बॅटरी लागणार.
अरे बॅटरी दुपार.
पण त्या अगोदर सांग, नंतर तू आवाज असावा बोलशील त्या मुंबईवाल्यांना.
नाही नाही, उद्या संध्याकाळचं नियोजन आहे ना ते. मी सकाळी क्लिअर करून घेतो सगळं बॅटरी बॅटरीचं.
ते उद्या कारण का उद्या बरोबर इथं 4 वाजता जमायचं आहे. कारण काय लाईट हे रात्रीची हे काय कालोखाचं टॉर्च गाड्या आणि हे आणा आणि ते आणा, लाईट जाते, हे झंझट ठेवायचं नाही.
बरोबर बरोबर.
हे बघ, काढायचं दिवसा काढायच्या मिरवणूक.
मंदिरापासून आपलं जे आहे ते आपल्या सणाच्या घरापासून ते गेट पर्यंत.
काय बा, आपल्या गेट पर्यंत बस.
त्याचं नियोजन करायचं.
आणि गेट वरून आपल्या डायरेक्ट मंदिरात आणायचं, एंड झालं.
म्हणजे इथूनच रिटर्न फिरायचं.
हा, तेव्हा जास्त काय मोठं नाही बाबा.
चालेल चालेल.
रोड तिकडे जायचं नाही.
म्हणजे त्या प्रदीप जायचं तिथपर्यंत नाही जायचं.
नाही नाही नाही.
आता मग थोड्यासाठी पण तुम्हाला ते बॅटरी लावावं लागणार, त्याशिवाय ते कीबोर्ड वाजणार नाही.
नाही, मागे तेव्हा तिथे न्यायचं.
काही असो, बॅटरी लागणार.
आणावंच लागेल भाड्याने आपल्याला.
भारी आहे एकदम. कितीला घेतलंस रे?
हे मला फोन बरोबर फ्री मध्ये भेटलं.
फ्री?
हा.
खोलून दाखव जरा, बघू दे कसं आहे. जरा शिराटाचं.
मुंबईला आता फोन मध्ये वॉच फ्री भेटतो.
अच्छा, हा एक माझ्या मित्राकडे होता. हाय, साऊंड क्वालिटी आहे का?
साऊंड क्वालिटी आहे.
लाव जरा गाणं.
फक्त माझ्या फोनचा आवाज कमी.
ए कोण आहे आता?
ढिंचाक ढिंचाक ढिंचाक.
सोनू कोण आहे? सोनू. ए ओय पाटणे, घरात ओरडतात तुला मगासपासून.
लाव एक चांगलं सॉन्ग लाव, बघू दे.
ए वय, ते तुला पण.
तर सर्व तयारी चालली आहे. इकडे बघा, इकडे पण दाखव, इकडे काय प्रकरण चालू आहे ते सगळं लोकांना दिसलं पाहिजे, जेणेकरून लोकांच्या माध्यमातून सगळीकडे पोहोचलं पाहिजे. माणसं अशा प्रकारे उभे राहतात, असं काम चालू आहे, आपली ही सगळी लाइटिंग चालू आहे, हे लोकांना दिसलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून जयंतीची तयारी आमची अशा प्रकारे चालू आहे. एक गाणं लाव चल.
त्या फोन मध्ये आवाज कमी आहे, म्हणजे तुला आवाज कमी आहे.
आणि हा विहाराचा स्पेस आहे आमचा. इकडे पण तयारी केलेली आहे फायनली. ह्या इकडे मंडप टाकलेला आहे. अशा प्रकारे लाइटिंग तुम्हाला बघायला मिळेल आमच्या ब्लॉगमध्ये. कमेंटमध्ये सांगा आमची जयंतीची तयारी कशी चाललेली आहे. आणि खास करून ह्या प्रशांत सरांनी आम्हाला एवढं प्रोत्साहन दिलं की आल्यापासून ते एकदम कचरा बिचरा एकदम सिरियसली खेलवत खेलवत कचरा काढतात ना मित्रांनो, त्या टाईम ह्यांनी कचरा काढलेला आहे. हे बघा, अशी टॉर्च पण बघा.
10 रुपयामध्ये.
ते आता रात्री किरवी पकडायच्या तयारीत आहेत. पाऊस पडला का शेतावर गेला.
होऊ शकतो.
हे बघा, इकडे जोरात तयारी चाललेली आहे. प्रशांत तांबे देखील खूप चांगल्या प्रकारे प्रोत्साहन करतात आम्हाला. खूप खूप म्हणजे गावची मेहनत जी आहे मित्रांनो, त्या सरांकडून शिकणं गरजेचं आहे खूप. हा, आमचे सुशांत भाऊ आलेले आहेत. सगळं काम फायनली होत असताना आम्हाला ते आता कशा प्रकारे काय सांगतात बघूया, त्यांचं नियोजन काय आहे. तुम्हाला काम कसं वाटतं आम्ही केलंय ते? व्यवस्थित ना एकदम? ओके ओके, चला, ओके ओके. अच्छा अच्छा, तुम्ही बॅटरी घेऊन चालला हो कुठं? बॅटरी घेऊन कुठं चालला हो? किरवी पकडाय तुम्ही पण. तर क्रिकेटच्या मॅची देखील चालू चालू झालेल्या आहेत इथे, नाईट क्रिकेट. तुम्ही कुठे चालला हो? आणि हे आमचे हर्ष तांबे एडिटर, माझ्या ब्लॉगसाठी हे एडिट करतात. तर चला आता, तसेच इकडे चॅम्पियन बोर्ड कॅरमचा देखील चाललेला आहे. हे किती पैशाचा गेम आहे रे? अरे 70,000, 70,000. हे बाबा चल, चाय बनवायची आहे भावकीला.
बुद्धिबळ नाही करून केलं की आपण?
बुद्धिबल कुणाला बुद्धी असेल तर खेळतील ना. नाही
इंडियन गेम आहे खरं म्हणजे.
पण नाही, आपल्याकडे हे नाही, काय म्हणतात त्याला.
आता मी आणलं असतो एक.
ये.
चला ये बाबा, निघा निघा ये. पाणी पुरवा, पाणी पुरवा, माणसांना ताण लागले भरपूर. फटाफट टाइमपास करू नका. सर दमलात काय? फुल स्ट्रगल. आणि इथे PhD काय रायटिंग चालले. PhD मुख्याध्यापक आहे ते आमच्या शाळेचे सर. तर तुम्ही त्यांची रायटिंग बघा.
कुंडा झाली आता कमल्याच्या घरात होय?
ए, माझं नाव कशाला लिहितोस?
टीमची नेमणूक चालली.
हा, टीमची नेमणूक. हा, तो हा स्पिनर आहे.
अरे तो याचा अमोलचं नाव नाही लिहिलं.
अरे बाबा, तो फास्टर आहे. ये दादा, पाणी घे.
कल्पेश, कल्पेश विनोद पांडे.
चला चला, खाली चला फटाफट. खराब दे, क्षेत्ररक्षण तुमचं खराब आहे. तर चला, आता आम्ही भावकीच्या माणसांना चहा बनवतोय. हे बघा, या कपामध्ये चहा पूड आहे. चहा पुडच बोलतो ना की चहा पत्ती?
चहा पत्ती.
चहा पावडर आहे आणि साखर दिलेली आहे. तर कमसे कम आम्हाला एक 30 ते 35 कप चाय बनवायचे आहे. तर आम्ही आता ह्या घरामध्ये जाणार आणि चाय बनवणार. फायनली माणसांना आम्हाला चाय द्यायची आहे म्हणून आज फुल नाईट मारणार आहे, त्यामुळे चायचा प्रोग्राम आता आम्ही करतो. तर चला, आता आम्ही फायनली चाय बनवायला जातोय. बाहेर मंडळी उभी आहे, चायचा इंतजार करताय. तर आम्हाला लवकरात लवकर त्यांना मूड फ्रेश करण्यासाठी चाय बनवायची आहे. तर आता आम्ही फायनली चाय बनवायला निघतोय.
काय झालं माहितीये, तो तिथूनच बोलायला पैसे मम्मी दिले मी काम
या घरामध्ये आम्हाला चाय बनवायचं आहे. इकडे आमचं किचन आहे, बघू शकता तुम्ही. तर टोप बी ठेवलेली तयारी आहे फायनली. तर आता आम्हाला चाय बनवायचं, कमसे कम 25 ते 30 कप चहा बनवायचा आहे. तर फटाफट चहा आम्ही रेडी करतो आणि त्या लोकांना देतो. ओके. डायरेक्ट मित्रांनो हंडा उलटा केलाय. अनुभव लागतो हो. एवढ्या पाण्यामध्ये एवढी चहा होणार, किती माणसांना पुरेल. तर एवढी चहा आम्ही आता घेतली आमच्या हिशोबाने. रेडी करतोय आता. बाबू, गॅसचं एवढं आहे थोडासा. गुड. चाय आता फायनली आम्ही बनवायला टाकले. साखर आमच्या हिशोबाने टाकतोय बघा, अंदाज हाताने घेऊन टाकतोय.
चहापूड कुठे गेली आपली? हा, ही चहापूड कपाने आहे, तर ही पण आम्हाला अंदाजाने टाकायची आहे. बस, थोडीशी स्ट्रॉंग चहा बनवावी लागेल, कारण माणसांना झोप येते, त्यामुळे थोडं स्ट्रॉंग चहा बनवतो. तर फास्ट आहे ना गॅस आपला?
हो.
Okay, good. त्याच्यावर आता झाकण ठेवलं की काम पीठ होऊन जाईल. थोडंसं मिठाई खाऊया आपण. आमचे एडिटर पास झालेत, तर 12वी उत्तीर्ण पास झाले चांगल्या पर्सेंटेजने, त्यामुळे मिठाई आता त्यांचा बर्थडे, सॉरी, पास झाले त्यांचा मिठाई खातोय आम्ही. अरे, बॉक्स कुठून तोडला नाही तुम्ही? वा, जबरदस्त मिठाई आहे. खवा. या एडिटर या.
हा हा
थोडस एडिटरला भरवतोय आमचे.
हा,
या, अभिनंदन पास झाल्याबद्दल.
thank you. ठीक आहे.
काय आणले हे?
साखर बोला परत कमी पडली. अरे एवढीशा टोपात चहा नाही होणार.
होणार.
एवढीशा? अरे नाही, तो जर्मनचा टोप आहे बघ, तो काढ.
किती कप पाहिजे? कोणता?
हा हा.
चहा बनवतोय.
परत बोला, परत बोला. बोल बोल.
हे पाहू शकता मित्रांनो, आम्ही जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी चहा बनवलेला आहे आणि हा चहा आता आम्ही जी लोक जयंतीच्या तयारीसाठी आलेले आहेत त्यांना आम्ही घेऊन जाणार आहोत. तर त्यानंतर कमलेश तांबे चहाचा काढतात आहे.
काढतात नाही, डेकोरेशन चालू आहे सांग.
डेकोरेशन आहे त्याला.
म्हणजे 70 कप चाय आहे होय. मला नाद नाही करायचा.
78.
कसा कप आपटतात. पॉवरफुल चाय झालीच पाहिजे. तर ही चाय तुमच्यासाठी स्ट्रॉंग बनवली मगाशी बोलल्याप्रमाणे.
टिंबा असता तर कदाचित मी अजून काहीतरी चांगल्या पद्धतीने बोलू शकलो असतो, परंतु बोलता आलं नाहीये.
सगळं बॉटलमध्ये अवेलेबल आहे, पण इथे जेणेकरून येऊ नका.
काय रे?
हे दुसऱ्यांचा.
अरे मी घे, अरे येतो
अरे शाळा, अरे बाबा नको,
ए,
गोडे तेल असेल आहे ना.
ए, तो हलका बॉल कुठं आहे रे?
कडू तेल
अरे मला फक्त चेक करायचं.
तुझ्याकडे आहे हलका बॉल? तोच मारला.
व्हिडिओ होता.
झाली का नाही?
झाली म्हणजे
ऑइली आहे रे.
नाही.
कपडा नाही ते कपडा
वगराळा आहे काय रे?
पाणी घ्या.
मित्रांनो, चहाचे कपचे सेटअप कसे लावलेत सांगा तुम्ही कमेंट मध्ये. डिझाईन बघा, डिझाईन. आता आम्ही याच्यामध्ये चहा सर्व करणार आहोत. कमसे कम 25-30 कप बसलेले आहेत, 10-12 कप पेंडिंग आहेत. तर आपल्याला आता एक पला भेटला तर बरोबर चहा सर्व करण्यासाठी. आलो आलो, होय, झाली झाली.
थोडासा डेन्सी टाईप. हा हा
हा, गुड.
हा गोलट्याला घे.
होय.
हे काय तुझं वेगळं? हे आणा रे चहा, किती वेळ आहे?
डन. अरे हा बाबा, झाला ना बाबा, किती वेळ म्हणजे काय?
चाय जर नसेल द्यायची तर सांगावं तसं, मग आम्ही घरी गेलेलं झोपलेलं परवडेल.
हा, काय सांगू? नाही नाही सर, फक्त गॅस स्लो असल्यामुळे थोडा वेळ लागलाय.
व्हाईट टी नाही आहे,
व्हाईट नाही, ओनली ब्लॅक.
ब्लॅक टी आहे का?
तुम्हाला जर त्या गोष्टीचा त्रास होत असेल,
हा नाही, चालेल चालेल, काय वांदे नाही.
कोणी नाही घेतला चहा तरी चालेल, त्या मताचा माणूस मी आहे.
नाही नाही चालेल. कटिंग कशी आहे?
कटिंग एक फक्त 6 रुपये लावले नाईट चार्ज,
ओके ओके, 1 रुपया एक्स्ट्रा का?
1 रुपये एक्स्ट्रा. अहो काहीतरी जागरण करतो, त्याचं काय मिळायला पाहिजे की नाही?
होय होय होय.
पण काम कसं स्पीड चाललंय बघा ते.
अच्छा, गॅसची वाट लागते ना पण.
नाही नाही, हे जे काम आहे,
तेल जरा ते ऑइली ऑइली होते ना खाली.
नाही नाही होऊ द्या ना, ते सगळी जबाबदारी माझी आहे.
अच्छा अच्छा, मग एक घेऊ शकतो का?
नाही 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 नाही, बिलकुल पण नाही.
ते फोन पे गुगल पे असेल तर आम्हाला सांगा तसं.
स्कॅनर आपल्या बरोबर दरवाजाच्या बाहेर लावलेला आहे आणि माझ्या कपाळावर आहे.
अच्छा अच्छा
स्कॅन मारून पैसे पे करू शकता.
अच्छा.
किती कप आहेत सर मग?
एवढी तर पब्लिक नाही आहे, आहे का बाहेर?
असू द्या, नसले तरी डबल डबल मारा चहा. अगदी सुगंध बघा तुम्ही चहाचा, त्याचप्रमाणे गरम गरम चहा पिऊ शकता तुम्ही.
हे अंडे दिसत आहेत की काय?
कवटा आहेत कवटा.
लांबून तर कवटा दिसत आहे.
थोडं स्ट्रॉंग बनवले सर, चालेल ना चहा?
ओके, चालते चालते, काहीच वांदे नाही आम्हाला.
वांदे असतील तर आपल्या घरी कांदे देखील आहेत. कळतंय का काय बोलतोय?
थोडी लसणीचा मारा करायचा ना.
नको नको, तिखट लागलं मग. एकतर घरात पाण्याची टंचाई आहे, बाहेरून टँकर येतात आहे, काय करणार?
वाटतं पब्लिक डबल डबल चाय पिणार वाटतं.
हा लिमिट म्हणजे असं कसं मी माझं कामाचं नियोजनच तसं असतं, कोणाला जास्त नाही कोणाला कमी.
अच्छा अच्छा. मापात चाय भरले हो पण मात्र. हा, जरा पण इकडच्या इकडं नाही. काटा लावला की काय?
तर हे तुम्ही असंच बाहेर घेऊन जाऊ शकता आणि सगळ्यांना चहा.
नाही, तुम्हीच सांगा ना.
नाही नाही, या 2 मिनिटं माझं इकडे काम पेंडिंग आहे. तर सर थोडंसं चहा वाटतायत, तुम्ही त्यांच्यासोबत जा, कशा प्रकारे चहा वाटतात ते देखील दाखवा त्यांना.
Orange tea, orange tea.
अच्छा, तू 11वीला आहेस आणि कुठे झालाय काय करतो
ए या पहिले चहा घ्या, चहा घ्या. ए भाऊ ये.
11ला कॉमर्स आहे की आर्ट्सला आहे?
ए स्टॉप स्टॉप, पहिली चहा.
आता दिलीस? अच्छा अच्छा, व्हेरी गुड.
हे त्या स्वप्नीलला नेऊन डायरेक्ट तुमच्या.
चहाचा आनंद घ्या सगळ्यांनी, गोंधळ करू नका.
हे दे मला, हे ना टॉर्च दे मला.
बाबू जरा साईड पाय ना.
हो क्रिकेटर थोडासा गेम थांबवा आणि चहा पिऊन घ्या.
बाबू जरा पुढे रे.
हा माझी बॅटरी आहे ती, तुला
तिकडे काय करायचं?
हे आता पडलेस नाही बाबू, काय असं करतोस रे?
बॅटरीची लय आवड आहे, मगाशी एवढी बॅटरी लावून आणलेली आहे कांद्याला. या सर, चहा घ्या, चहा घ्या, चहा घ्या प्रत्येकाने. सर डेकोरेशन वाल्याला एक कप पोचवा जरा बरं होईल, आपलं प्रोत्साहन आहे त्यांना देणं.
दे.
सर सर एक कप त्यांना द्या डेकोरेशन.
कुठे आहे ते?
हा
हे त्या स्वप्नीला कोणीतरी
हे बघ, जयंतीवर आहे ना आपलं, तू हे बनवशील ना ते व्यवस्थित बनव. अच्छा.
काय म्हणताय? बोला, तुमचं काय असेल मत मांडा. बोला बोला, असं काय नाही. चहा आहे ना, कम्फर्टेबल आहे ना चहा? काय फॉल्ट?
अरे परफेक्ट आहे खूप, म्हणजे छान केली.
हा.
म्हणजे या मुमेंटला ऍक्च्युली अशीच पाहिजे चहा.
थोडी स्ट्रॉंग, थोडी स्ट्रॉंग.
स्ट्रॉंग आहे, कारण का ह्या टायमाला झोपेचा टायमिंग असतो.
हा, तेच.
त्याच्यामुळे माणसाला फ्रेश होत आहे असं आहे.
बस बस, चहाचा आनंद घेतात माणसं फायनली. तर अजून किती कप पेंडिंग आहेत विचार, कोण असेल तर त्यांना देऊन टाक, जास्त वेळ लावणं चुकीचं आहे.
बाबू.
ये बाबा, चाय पिया ये. अरे ये चाय पिताव का नाही?
पब्लिक खेळण्यामध्ये बिझी आहे.
अरे तिकडं खाली पण गँग आहे ना. तयारी डेकोरेशन वाल्यांची पण तयारी पॉवरफुल चालली मित्रांनो. डेकोरेशन वाले देखील खूप नाईट, फुल नाईट मारलेत. सकाळी पूर्ण डे मारलाय, परत आज रात्री देखील त्यांनी फुल नाईट मारलेलं आहे आणि त्यांना सपोर्ट करायला आमचे सर आहेत. तर प्रश्नच येत नाही, आज आमचं फायनली काम डेकोरेशन होणारच आहे. कारण 3 कप चाय मारली नाही स्ट्रॉंग, त्यामुळे तरतरी बघा कशी घोड्यावर चढायची आहे. नाद नाही करायचा, फुल एंडिंग. वा वा सर, थोडं हॅलोजन सोडा जरा, उजेड कमी येतोय. ठीक आहे, समजलं का? तुमच्यासाठी चहा घेऊन येतोय स्पेशल. तर इकडे फुल आर्टिस्ट काम एकदम मजबूत स्ट्रगल चाललंय, फुल नाईट. त्यांना देखील चहा पोचवणं माझं काम आहे मित्रांनो, त्यासाठी मी इकडे चहा घेऊन आलोय. आणि आर्टिस्ट बघा तुम्ही, राज ठाकरे इथे तुम्ही बघू शकता. सर, सर इकडे बघा थोडंसं. वा वा, मस्त मजबूत मेहंदी काढलेली आहे. ठीक आहे, चहाचा आनंद आहे का सगळ्यांनी? तिकडं काय गल्यात गला टाकून रडताव का काय? मेहंदी चालली आहे घ्या हो आर्टिस्ट. थोडासा फ्लॅश इकडे कर, इकडे कर, फ्लॅश इकडे कर, व्यवस्थित दिसू दे. वा वा, मस्त, खूप जबरदस्त बाबासाहेबांचं चित्र काढलेलं आहे, फोटो एकदम कट टू कट. तरी पण अर्धा एक तास मित्रांनो हे चाललेलं आहे काम, बघू शकता तुम्ही. डोळ्यात डोळा घालून काढतोय. हिचे दोन्ही हात मेहंदीने भरलेत आहेत, म्हणून ही काय चाय प्यायला मागत नाही.
थोडीशी थंड झाली, 1.5 तास झाला चाय बनवून. तर मंडळी, फायनली जयंतीची तयारी आमची झालेली आहे. आता कमसे कम वाजलेले आहेत 2 ते 2:30 वाजलेत. सकाळपासून रात्रपर्यंत आम्ही तयारी केली आहे. तर आज म्हणजे आम्ही थोडासा नाईट मारला आहे, नाईटचा प्रोग्राम चालू आहे आमचा जयंतीच्या तयारीचा. तर थोडंसं लायटिंग, थोडंसं रोड झाडलेला आहे आम्ही लोकांनी किंवा आजूबाजूचा परिसर साफ केलेला आहे. त्या पद्धतीने आम्ही केलेली आहे जयंतीची तयारी. तर तुम्हाला आमच्या व्हिडिओमधून जयंतीची तयारी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. तर काय म्हणतो त्याला आपण, सगळे आमची भावकी गावकी एकत्रच आहे मित्रांनो तयारी करण्यासाठी. म्हणजे एक एकी असते गावाला, मुंबईकर भावकी असते, गावकर भावकी आहे, गावची भावकी आहे. तर असे दोन्ही पण भावकी मिळून आम्ही एकमेकांना सहकार्य करतो आणि आमचा प्रोग्राम पार पाडण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. तर आमची जयंतीची तयारी तुम्हाला मित्रांनो कशी वाटली फायनली कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा आवडला. चला.